श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज यांनी चैत्र मासातील कृष्णपक्ष त्रयोदशीला तिथी शके 1800 बहुध्यान नाम संवत्सरण अक्कलकोट येथे वटवृक्ष समाधी मठस्थानी मध्यान्हकाळी आपल्या अवतार कार्याची समाप्ती केली. नंतर श्री स्वामी समर्थ महाराज यांना श्री स्वामींचे परम शिष्य चोळप्पा यांच्या निवासस्थानाजवळ समाधिस्थ करण्यात आले होते. यंदा 2025मध्ये 26 एप्रिल शनिवारी श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे. स्वामींच्या पुण्यतिथी निमित्ताने 7 दिवसांचे गुरुचरित्र पारायण कसे करावे, कधी करावे, गुरुचरित्र पारायण करत असताना रोज किती अध्याय वाचावेत, नियम काय पाळावेत, या पारायण काळामध्ये काय खावं काय खाऊ नये, जर मासिक पाळी विटाळ आला तर काय करावे, संकल्प कसा करावा, पूजा मांडणी कशी करावी, तुमचं घर छोटं आहे, तुम्ही पूजा मांडणी करू शकत नाही तर पूजा मांडणी न करताच गुरुचरित्राचं पारायण कसं करावं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने गुरुचरित्र पारायणाचे उद्यापन कसे करावे. उद्यापनाला जर एखादं जोडपं नाही मिळालं तर जोडप्याविना आपण उद्यापन कसं करू शकतो, अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, 26 तारखेला स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. तर 26 तारखेला उद्यापन येईल याप्रमाणे आपल्याला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. म्हणजे या पारायणाची समाप्ती 7व्या दिवशी म्हणजे स्वामींच्या पुण्यतिथीच्या दिवशी पारायणाचा 7वा दिवस यावा, याप्रमाणे आपल्याला सुरुवात करायची आहे. आता ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहात, समजा तुम्हाला गुरुचरित्र पारायण सप्ताह काळामध्ये जर पारायण करणं शक्य झालं नाही तर तुम्ही अगोदर पारायण सुरू केलं तरीसुद्धा चालू शकतं. बऱ्याच जणांची मासिक पाळी असते, कोणाला कुठं जायचं यायचं असतं, काही ठरलेलं असतं. तर तुम्ही जेव्हा कधी व्हिडिओ बघाल तर त्या दिवशीपासून त्या वेळेपासून तुम्ही पारायणाला सुरुवात केली तरीसुद्धा चालू शकते. तसं म्हटलं तर गुरुचरित्र पारायणाची सुरुवात जी आहे तर शनिवारी करावी आणि त्याची समाप्ती आहे ती शुक्रवारी करावी. पण गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, पण बघा गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे, मन असता पवित्र सदा सर्व काळ वाचावे श्री गुरुचरित्र. तुमचं मन पवित्र आहे, गुरुचरित्र वाचनाची तुम्हाला ओढ लागलेली आहे, यापेक्षा मोठं दुसरं काहीच नाही. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल की मला आजपासून गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे त्या दिवसापासून तुम्ही सुरू करू शकता, काही हरकत नाही. आपल्या मनामध्ये येणं की मला गुरुचरित्र पारायण करायचं आहे ही सुद्धा महाराजांची कृपा आहे. कारण महाराजांच्या कृपेशिवाय ही गोष्ट आपल्या मनामध्ये सुद्धा येत नाही. कारण गुरुचरित्र पारायण करण्यासाठी कित्येक जन्माचं पुण्य लागतं.
तोच व्यक्ती गुरुचरित्र पारायण करू शकतो असं म्हटलं जातं. त्यामुळे जेव्हा तुमच्या मनामध्ये येईल तेव्हा तुम्ही गुरुचरित्र पारायणाला त्या दिवसापासून तुम्ही सुरुवात करू शकता. गुरुचरित्र पारायण तुम्ही सकाळपासून ते सायंकाळी 4 पर्यंत कधीही वाचू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये गुरुचरित्राचं पारायण करू नका, कारण ही दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. आता 7 दिवसांचे आपण पारायण करत असताना पहिल्या दिवशी 1 ते 9 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29 अध्याय वाचायचे आहेत, चौथ्या दिवशी 30 ते 35 अध्याय, पाचव्या दिवशी 36 ते 38 अध्याय वाचायचे, सहाव्या दिवशी 39 ते 43 अध्याय वाचायचे आहेत आणि सातव्या दिवशी म्हणजे समाप्तीच्या दिवशी 44 ते 53 अध्याय वाचून आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सांगता म्हणजे समाप्ती करायची आहे. गुरुचरित्र पारायण करत असताना तुमचं जर घर मोठं असेल, 7 दिवस जशास तसे तुमची पूजा मांडणी ठेवू शकत असाल तर तुम्ही पूजा मांडणी करू शकता. पण तुमचं घर लहान आहे, घरामध्ये लहान मुलं आहेत जे की पूजा मांडणी ठेवू शकणार नाहीत, मग अशा वेळेला देवघरासमोर बसून तुम्ही पारायण केलं किंवा गुरुचरित्राचं वाचन केलं तरीसुद्धा चालू शकतं. 7 दिवसांचे पारायण करत असताना आसन हे 7 दिवस एकच ठेवायचं, जागा 7 दिवस एकच ठेवायची आणि वाचनाची वेळसुद्धा 7 दिवस एकच ठेवण्याचा प्रयत्न करायचा. हा कधी तर अडचण आली, जमलं नाही तर काही हरकत नाही, पण आज सकाळी वाचलं, उद्या दुपारी वाचलं, परवा संध्याकाळी वाचलं अशा पद्धतीनं पारायण करायचं नाही. अशा पारायणाला काहीही अर्थ नाही. महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येकजण गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. तर बघा, बऱ्याच महिलांचा असा प्रश्न असतो किंवा कमेंट येते की महिलांनी गुरुचरित्र पारायण करू नये असं म्हटलं जातं, मग काय करावं? तर दत्त महाराज हे आपले गुरु आहेत. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर आपल्या या अशा परब्रह्माची आपली आई, वडील, भाऊ, बहीण, बंधू, सखा असणाऱ्या आपल्या गुरूंची सेवा करण्यासाठी महिला काय, पुरुष काय, मुलं काय, मुली काय, अगदी प्रत्येकजण आपल्या गुरूंची सेवा करू शकतात. फक्त मन पवित्र असायला हवं आणि गुरुवरती आपली दृढ श्रद्धा असायला हवी, आपली भक्ती खरी असायला हवी. तेव्हा आपल्या मनामध्ये जरासुद्धा हा विचार येऊ देऊ नका की मी पुरुष आहे किंवा मी महिला आहे तर मी हे करू शकते का. तर तुम्ही जर महिला असाल तर तुम्हीही हे पारायण करू शकता.
फक्त त्या सेवेची ओढ असायला हवी, महाराजांची ओढ आपल्याला असायला हवी. त्यामुळे तुम्ही प्रत्येकजण गुरुचरित्र पारायण करू शकता. आणि गुरुचरित्र पारायण करत असताना खूप अवघड नियम आहेत. महाराज शिक्षा देतील, असं होईल तसं होईल असं अजिबात नाही. हा सुद्धा जो आहे तो एक भ्रम आहे, तो तुम्ही डोक्यातून काढून टाका. कारण कोणतेही गुरु किंवा गुरुदेव कधीच कोणाला शिक्षा देत नाहीत. कारण का आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. देव कोणाचं वाईट करत नाही. आणि तुम्ही फक्त एक वेळा जरी श्री स्वामी समर्थ म्हटला किंवा श्री गुरुदेव दत्त म्हटला, एक वेळा तुम्ही ज्या देवाची भक्ती करता त्यांचं नाव जरी घेतलं तर अगदी व्याजासकट वेळ आल्यानंतर ते देव, ते गुरु तुम्हाला त्याची परतफेड करतात. म्हणजे तुम्ही एकदा त्यांचं नाव घेतलं तर ते नावसुद्धा ते ठेवून घेत नाहीत. ते फक्त देण्यासाठी त्यांचे हात आहेत, घेण्यासाठी नाहीत. मग असे गुरु, असे देव तुम्हाला शिक्षा तरी कशाला करतील? पण हो, तुम्ही जर जाणून बुजून कळतपणे मुद्दामून जर काही चुका करत असाल तर त्याची शिक्षा 1000 पटीने जास्त तुम्हाला भोगावी लागणार आहे. कारण ते तुमचे वाईट कर्म आहेत आणि तुम्ही जाणून बुजून ती चूक केलेली आहे. मग अशा याची शिक्षा तुम्हाला 100% मिळणार आणि ते पण देव देणार नाही, तुमचे कर्म तुम्हाला ही शिक्षा देणार. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. आता 7 दिवसाचे गुरुचरित्र पारायण करत असताना पूजा मांडणी जर तुम्हाला करायची असेल तर एखादा चौरंग किंवा पाठ ठेवायचा, त्यावर वस्त्र अंतरायचं. पिवळं वस्त्र असेल तर अतिशय उत्तम. त्यावर दत्त महाराजांचा फोटो ठेवायचा. तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो नसेल तर श्री स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती ठेवू शकता. तसेच दत्त महाराजांची ही मूर्ती असेल तर ठेवू शकता. एक तेलाचा दिवा तुम्हाला शक्य असेल तर 7 दिवस तुम्ही अखंड दिवा लावला तर खूपच छान. पण 7 दिवस अखंड दिवा लावणे शक्य नसेल तर तेव्हा आपण पारायण करत आहोत त्यावेळेत जेवढे वाचन पूर्ण होईपर्यंत आपला जो दिवा आहे तो तेवत राहिला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. पारायण करत असताना तुम्ही तेलाच्या दिव्यासोबतच एक तुपाचं निरंजन लावलं तर खूपच उत्तम. पारायण पूर्ण होईपर्यंत अगरबत्तीसुद्धा सुरू ठेवायची आहे. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. सुरुवातीला महाराजांचं स्मरण करायचं. श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आणि त्या त्या दिवशी जे काही आपले अध्याय आहेत ते वाचायला आपल्याला सुरुवात करायची आहे. ते अध्याय वाचून झाल्यानंतर नमस्कार करायचा, ग्रंथाला नमस्कार करायचा, फोटोला नमस्कार करायचा, काहीतरी गोडाचा फळाचा नैवेद्य दाखवायचा आणि आपलं आसन सोडायचं आणि आसन जागेवर उचलून ठेवायचं. याप्रमाणे जिथे पूजा मांडणी केली असेल तिथे तुम्हाला पारायण करायचं आहे. आता 7 दिवसाचे पारायण करत असताना तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. 7 दिवस तुम्हाला पांघरून घ्यायचं नाही. 7 दिवस तुम्हाला घोंगडी, सतरंजी किंवा चटईवर झोपायचं आहे. फरशीवरती नुसतं झोपायचं नाही.
तुम्हाला जर पाठीचा त्रास असेल, डॉक्टरांनी सांगितलं आहे की खाली झोपायचं नाही, मग अशा वेळेला तुम्ही काय करू शकता? तुमच्या बेडवरची गादी काढून ठेवायची, त्या बेडवर सतरंजी किंवा घोंगडी टाकायची आणि त्या बेडवर तुम्ही झोपलं तरीसुद्धा चालतं. शेवटी काय आहे की महाराजांची सेवा करण्यासाठी शरीराची साथसुद्धा आपल्याला हवी आहे, म्हणून आपल्याला शरीराची आपल्या काळजी घ्यायची आहे. आता ज्यांना खाली बसून गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य नाही तर त्यांनी खुर्ची आणि टेबलवर बसून 7 दिवसाचे पारायण केलं तरीसुद्धा चालतं. कारण मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपला खरा भाव, आपली सेवा करण्याची ओढ महत्त्वाची आहे. बाकी तुम्ही खाली बसताय की वर बसताय याला विशेष महत्त्व देण्याची गरज नाही. त्यानंतर 7 दिवस तुम्हाला आपली वेस ओलांडून म्हणजे गावाच्या बाहेर जायचं नाही, सेवेमध्ये खंड पडू द्यायचा नाही. 7 दिवसामध्ये जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी हे पारायण पूर्ण केलं तरीसुद्धा चालू शकतं. या 7 दिवसामध्ये जर तुम्हाला सुतक पडलं तर मात्र ही सेवा तुम्ही पूर्ण करू शकत नाही. एखाद्या गुरुजींकडून किंवा तुमचे मित्रमंडळी किंवा इतर जे कोणी ज्यांना सुतक नाहीये तर अशा मंडळीकडून तुम्ही हे राहिलेलं पारायण पूर्ण करून घेऊ शकता आणि त्याची समाप्ती करू शकता. पण हे पारायण अर्धवट सोडू नये. पण जर तुम्हाला गुरुजी मिळाले नाहीत, कोणी वाचणारं नाही मिळालं तर मात्र महाराजांची क्षमा मागा, महाराजांना प्रार्थना करा, अशी अशी अडचण आहे आणि मग ते पारायण तसंच राहू द्या. जेव्हा तुमचं सुतक पूर्ण होईल त्यावेळी पूर्ण पूजा मांडणी सगळं उचला, ग्रंथ बंद करून ठेवा आणि परत 7 दिवसांचे एकदा पारायण अवश्य करा. या 7 दिवसांमध्ये खाण्यासंदर्भात पण खूप जणांच्या शंका आहेत, खूप जणांचे प्रश्न आहेत की काय खावं काय खाऊ नये. तर या 7 दिवसांमध्ये काय खाऊ नये तर तामसिक अन्न, मांसाहार घेऊ नये, घरामध्ये तो शिजवूही नये. तसेच कांदा लसूण घातलेले अन्नपदार्थ खाऊ नयेत. परान्न सुद्धा वर्ज्य करावे. परान्न म्हणजे काय तर दुसऱ्याच्या घरचे, बाहेरचे, विकतचे अन्न तुम्ही पारायण करत असताना खायचे नाही. बरेच वेळा असं म्हटलं जातं की गुरुचरित्र पारायण करत असताना एक धान्य खाऊन पारायण करायचे असते, पण तसं काही नाही. तुम्ही तुमच्या मनामध्ये विश्वास ठेवून काही गोष्टी, काही नियम पाळून हे पारायण केलं तर तुम्हाला त्याचं फळ नक्की मिळत असतं. तुम्हाला जर यासंबंधी अजून माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी त्यासंबंधीचा व्हिडिओ नक्की बनवेन. आता गुरुचरित्र पारायण करत असताना पहिल्या दिवशी फक्त एक वेळेला तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्यानुसार तुम्ही संकल्प करू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे.
तुम्ही तुमची जी काही इच्छा आहे, ज्या मनोकामनेसाठी तुम्ही पारायण करत आहात ती तुमची इच्छा महाराजांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होईल. आता उद्यापन जे आहे ते सातव्या दिवशी आपल्याला करायचं आहे. म्हणजे स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवशी जे काही सातव्या दिवशीचे अध्याय आहेत ते तुम्हाला वाचन करून घ्यायचे आहेत आणि त्या दिवशी महाराजांच्या आवडीचा नैवेद्य स्वयंपाक आपल्याला बनवायचा आहे. वरण भात भाजी, भाजीमध्ये घेवड्याच्या शेंगांची भाजी पोळी बनवायची आहे आणि त्यासोबतच एखादा गोड पदार्थ बनवायचा आहे. याचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. तुम्हाला शक्य झालं तर या व्यतिरिक्त पुरणवरणाचा स्वयंपाक करून महाराजांना नैवेद्य दाखवला तर खूपच छान. जे काही नैवेद्य तुम्ही बनवाल ते 3 नैवेद्य वाढायचे आहेत. ते 3 नैवेद्य महाराजांना दाखवायचे आहेत, तसेच ग्रंथाला दाखवायचे आहे. वाचन करून झाल्यानंतर त्यानंतर आरती करायची आहे. सुरुवातीला गणपतीची, त्यानंतर महाराजांची आणि नंतर स्वामींची, तसेच कुलदेवी कुलदैवत अशा प्रकारे तुम्ही 5 आरत्या केल्या तरीसुद्धा चालू शकतं. आरती झाल्यानंतर तुम्ही जोडपं बोलवलं असेल उद्यापनासाठी त्यांना तुम्ही जेवू घालायचं आहे. त्यांच्यानंतर मग आपल्या घरातल्यांनी अन्नग्रहण करायचं आहे. जे काही नैवेद्य आपण दाखवलं आहे तर त्यातील एक नैवेद्य तुम्ही गाईला खाऊ घालू शकता आणि 2 नैवेद्य आहेत ते तुम्ही घरातील सर्वांनी स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. पण तुमच्या इथे गाय मिळत नसेल, तिन्हीही नैवेद्य जे आहेत ते प्रसाद म्हणून तुम्ही घरच्यांनी खाल्ले तरीसुद्धा चालतील. आता तुम्हाला उद्यापनाला जर जोडपं मिळालं नाही मग शेवटच्या दिवशी, आता जर तुम्हाला उद्यापनाला जोडपं मिळालं नाही तर मग शेवटच्या दिवशी जेव्हा आपण नैवेद्य दाखवतो तर त्या वेळेला दुसऱ्या एका प्लेटमध्ये शिधा काढून घ्यायचा आणि त्या शिध्याला सुद्धा हळदी कुंकू वगैरे अर्पण करून त्यामध्ये काही दक्षिणा ठेवून त्याचंही पूजन करायचं. आणि मग उद्यापनाच्या दिवशी जो शिधा आहे तो एखाद्या गरजू गरीब घरामध्ये तुम्हाला द्यायचा आहे, जेणेकरून त्या गरीब कुटुंबाचं एका दिवसाचं जेवण तुमच्या शिध्यामुळे पूर्ण होईल. अशा प्रकारे एवढा शिधा तुम्हाला द्यायचा आहे. बाकी गरीब मंडळी कोणी नसतील तर हा शिधा तुम्ही आजूबाजूच्या मंदिरामध्ये जरी दान केला तरी काही हरकत नाही. आणि जर तुम्हाला जोडपं मिळालं, जोडपं आल्यानंतर त्यांना बसण्यासाठी आसन द्यायचं, त्या महिलेला त्या पुरुषाला हळदी कुंकू गंध लावायचा आहे, त्यांना गुरुसमान मानून त्या दोघांना नमस्कार करायचा, त्यांना बसण्यासाठी आसन ठेवायचं, त्यांच्यासमोर रांगोळी काढायची, त्यावर ताट व्यवस्थित वाढून घरातील सर्वांनी नमस्कार करून त्यांना जेवण खाऊ घालायचं आहे. आणि त्या महिलेची तुम्हाला जी काही ओटी वगैरे भरायची असेल तो सगळा सन्मान तुम्ही करायचा आहे.
त्यानंतर घरातील सर्वांनी जेवण करून आपल्या ह्या पारायणाचे उद्यापन करायचं आहे आणि उद्यापन झाल्यानंतर त्याच दिवशीची पूजा मांडणी उचलायची नाही. उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला पूजा मांडणी उचलायची आहे. उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 तारखेला सकाळी स्नान करून घ्यायचं, स्वच्छ धुतलेले कपडे घालायचे. जिथे पूजा मांडणी आहे तिथे दिवा लावायचा, काहीतरी गोडाचा, साखरेचा, दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा, हळदी कुंकू अर्पण करायचं, गंध अक्षता अर्पण करायच्या, धूपदीप दाखवायचं आणि काही चूकभूल झाली असेल तर त्याबद्दल महाराजांना माफी मागायची आणि ती पूजा मांडणी उचलून घ्यायची आहे. अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 7 दिवसाचं पारायण कसं करायचं आहे, किती अध्याय वाचायचे, पूजा मांडणी कशी करायची, काय खायचं काय नाही, संकल्प, मासिक पाळी, विटाळ, उद्यापन कसं करावं, उत्तर पूजा कशी करावी अशी संपूर्ण माहिती शेअर केली आहे. तर तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता आणि स्वामी महाराजांचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.